तिचं 65,000.
65,000.
हा, पाच.
किती वेळ आहे हिचं?
ती पहिला रोज चौशे.
पहिला रोय चौशे, 65,000 रुपये किंमत सांगितली आहे.
हा हा, त्या खाली.
खाली काय आहे? रेडी आहे, रेड आहे?
अरे अरे.
रेडी आहे का? आता दुधाला कशी चालू आहे ही?
3-3.5 लिटर.
3-3.5 लिटर चालू आहे. ह्यात किंमत कमी जास्त होईल.
होईल.
आणि ही 2 नंबरची?
ही तिचं 1,40,000.
1,40,000. ही कुठली जात ती?
ती चापर.
जापर आहे का? क्रॉसमध्ये आहे का प्युअरमध्ये येते?
नाही ना, Pure pure.
बरं. हिची फायनल किंमत काय सांगितली?
फायनल 31.
आता ही गाभ आहे का सध्या? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
अगा बाय गा. हा, अजून 10 दिवस टाइम.
10 दिवस टायमिंग आहे.
हा,
आणि या 3 नंबरची?
तुमचं 3 नंबर 75.
3 नंबर 75,000 का? हिचा वेत किती आहे?
ही तिसरी आहे.
तिसरं वेत आहे का? ही पण गाभणच आहे.
अगा आपण 8 दिवस
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे? एक 8 दिवस टायमिंग आहे. आणि या 4 नंबरची?
ते येलेले.
येलेली आहे का? खाली काय आहे ही?
हा, हाले हाले.
खाली रेड आहे, रेडी आहे? आले आहे का? आणि ह्याची काय सांगितली किंमत?
तिचं पण 90.
90 का? हिचं वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा,
ह्याची फायनल काय होईल तरी?
75. हा, नाही होत.
75,000 होईल का? त्यापेक्षा कमी काय? बरं. आणि या जोडीची काय सांगितली मागा, केवढ्याला मागितली काय?
हे जोडी का?
हां, 180.
त्या जोडीची 180.
हे कितवे कितवे वेताचे आहेत?
तिसरे तिसरे येत आहे दोन्ही.
तिसरे तिसरे वेताचे आहेत. तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
8-8 दिवस घेतील.
8-8 दिवस देतील. हे बघून घ्या तुम्ही, तिसऱ्या वेताचे आहेत दोन्ही पण. 8-8 दिवस घेतील म्हणून मालकाने सांगितलेलं आहे. बरं, आता ही दोन विकलेली आहेत ना तुम्ही?
होय.
ही केवढ्याला विकली काय?
ही 65,000.
65,000ला विकली का? हिचं वेत किती आहे?
हा, कोणची?
हिचं दुसरं वेत आहे.
तिचं दुसरे येत आहे.
खाली काय तिला वेलेली आहे का?
हा, वेलेले हाले. रेडी रेडी रेडी.
बरं, हिला दूध कसं चालू आहे आता?
दूध 4-4.5.
आणि ती केवढ्याला विकली?
कोणची?
ती
ती पण 80 500ला.
80 500ला विकलेली आहे ही, तुम्ही बघून घ्या. हिचं वेत किती आहे?
कोणची?
हिचं तिसरं वेत आहे का?
तिसरं.
कुठल्या गावाला दिले?
ती बेळगाव गाव ना, गागल गागल.
कागलला दिलेली आहे का? दोन म्हशी घेतली का तुम्ही?
हा, दोन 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 घे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
बस.
कागलला दिलेले आहेत का?
हा, कागल.
बरं, ठीक आहे. कोण आहेत मालक, कोण आहेत?
हे मला
बरं बरं, तुम्ही घेतली आहेत का? नाव काय आपलं?
अनिल सदाशिव वडगाव.
हां, अनिल वडगावकर.
अनिल वडगावकर.
बरं, ठीक आहे. कसा वाटला माल तुम्हाला यांच्याकडनं?
चांगला वाटला.
चांगला वाटला ना? बरं, ठीक आहे. सांगोल्या बाजारात दर रविवारी असता का आपलं?
माल लागला तर येते.
माल
यायचं लागलं घरी नेते ती घर.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हॅलो, 9922 34 23 58.
9922 34 23 58.
58. हा, मोडले.
पत्ता मुडली. या दोन्ही म्हशी या मालकांनी खरेदी केलेली आहेत, बेळगावला दिलेली आहेत.
घेतली की
तर हे वड कोल्हापूर.
वडगाव वडगाव. कोल्हापूर हा.
बरं बरं, संतबाळ.
संत बाळूमामा रोड. संत बाळूमामा रोड.
बरं, ठीक आहे, चालतंय. ज्यांना यांना या म्हशी पसंत पडलेल्या आहेत, ह्यांच्याकडल्या दोन म्हशी यांनी घेतलेली आहेत. बाकीच्या म्हशींची माहिती पण मी तुम्हाला दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
90,000 का? बरं, किती वेळ येत आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे का? सध्या गाभण आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
10 दिवस.
10 दिवस टायमिंग आहे. तिसरे वेत आहे. तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल तुमच्या माहितीनं?
दूध देते 3 3.5.
बरं, तरी फायनल काय द्यायची? फायनल काय द्यायची? बघून घ्या. तरी फायनल काय म्हणली सोडायची हो?
फायनल तुम्ही मागितल्याशिवाय आम्ही काय सोडणार?
बरं, 50,000पर्यंत, 60,000पर्यंत काय? कोणाचे फोन आले तुम्हाला चॅनलमार्फत काय, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल सोळा 80.
80पर्यंत काय? त्यापेक्षा नाही का कमी? बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
9604.
किती?
9604.
9604 555 993.
555. 993.
मालकांनी या म्हशीची माहिती पण दिलेली आहे, किंमत पण सांगितलेली आहे त्यांना. किती? 1.5 लाख का? किती वेळ आहे हो मालक? दुसरं वेत आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय आता? होय, तर ही जात कुठली ती? मुरा क्रॉसमध्ये आहे का? मुरा क्रॉसमध्ये आहे, बघून घ्या तुम्ही. 1.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. आणि ही तुमच्या हातातली दाव पंढरपुरी आहे ही. ह्याची काय किंमत सांगितली? 85.
85.
किती?
85 म्हणताय.
85 किंमत सांगितलेली आहे. हिचं वेत किती आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे हो मालक? 10 दिवस टायमिंग आहे. तिसरे वेत आहे, बघून घ्या. ही दावण पण ह्यांचीच आहे. या 3 नंबरची काय सांगितली? 60,000 रुपये किंमत सांगितलेली. हिचं वेत किती आहे? किती? दुसरं वेत आहे. ही गाभणच आहेत ना ह्या सगळ्या? यालेलेच का सगळ्या? ठीक आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या की मला तेवढा.
7083 17 34 84.
7083 70 17 34 84.
17 34 84.
मालकांनी या म्हशींची किमती पण सांगितलेली आहेत, वेत पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत, या पंढरपुरी गवळावरून सांगितले आहेत, बघून घ्या तुम्ही. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मुरा क्रॉस सांगितलेली आहे.
हे 65,000 किंमत आहे, 60ला द्यायची.
65,000, 60ला द्यायची. किती वेत आहे हिचं?
दुसरं येत.
दुसरं वेत आहे. आता हे गाभण आहे सध्या.
हां.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला काय?
10 दिवस टाइम.
10 दिवस टायमिंग आहे. दुसऱ्या वेत आहे म्हणलं ना?
हां.
पहिल्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
3 3.5 लिटर दूध दिलं.
बरं, गावरानमध्ये येते नाही.
हां.
कितीला द्यायची म्हणलं फायनल?
65,000.
फायनल फायनल 60,000ला द्यायची, त्यापेक्षा कमी नाही.
60,000 रुपये.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9922 76 54 45.
9922 76 54 45. गाव कुठलं?
अंजनगाव, अंजनगाव, माढा तालुका.
अंजनगाव, माढा तालुका. बरं, ठीक आहे. मालकाने किंमत सांगितलेली आहे जी फायनल किंमत पण सांगितलेली आहे, वेत वगैरे दुधाचं सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
75 सांगितलं.
75,000 आहे. किती वेत आहे हो?
हा, एक तिसरा आहे.
वेत किती आहे? तिसरं वेत आहे. 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
याला दिवस आहे ते 15 दिवस.
15 दिवस टायमिंग आहे का? बरं. वेत तिसरा आहे म्हणला हो, तरी दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं दूध कसं चाललंय हिला?
हो, चालतंय की 4, 4.5 एका टायमाला.
4 साडे. बरं. गावरानमध्ये येते का?
हा, पंढरपूर इथे.
गावरानमध्ये येते, पंढरपुरी क्रॉस. हां, गाव कुठलं आपलं?
खवासपूर,
खवासपूर. कुठं आलो हे?
सांगोला तालुक्यातलं झालं खवासपूर.
सांगोला तालुक्यातलं झालं. किती, एकच आहे का?
दोन आहे त्या.
ह्याची काय सांगितली? होय.
75. किती सांगितलं?
हां,
55,000.
55,000 का? हिचा वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
याला 15 दिवस आहे.
15 दिवस टायमिंग आहे. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल की.
सांगा.
70 20 41 33 77 33 77.
70 20 41 31 33 77. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या म्हशीची आणि या पण म्हशीची माहिती दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. होय,
किंमत सांगा.
70 सांगितली का? किती वेळ येते हो? चौथा आहे का? आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? 8-10 दिवस आहे का? तरी चौथं वेत आहे म्हणला हो. तिसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला काय?
3 3.5 चालली.
3 3.5 चालली आहे का? ही गावरानमध्ये येते का?
3.5.
बरं, ठीक आहे. ह्याची फायनल किंमत काय सांगितली द्यायची? किती? 60, 50, 65, 60पर्यंत का? एकच आणली आहे का? गाव कुठलं आपलं?
रोपळ.
रोपळे आहे का? बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? आहे का?
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
आहे का कॉन्टॅक्ट नंबर?
दुसरा नंबर नंबर पण माझा काय 99 22 39 90 74.
सांगा की. 99 22 39 90 74. मालकांनी या म्हशीची माहिती, किंमत, हिची फायनल किंमत पण सांगितलेली आहे. दुधाचं पण कसं आहे ती पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर 1 90,000 का? किती वेळ आहे हिचा? वेत वेत तिसरे वेत आहे का? ही गाभण आहे का सध्या? तिसरे वेत आहे, गाभण आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे हो मालक?
त्याला अजून 15 दिवस टाइम.
बरं. आणि ही जी फायनल किंमत काय सांगितली तरी?
फायनल 75,000.
75, त्यापेक्षा कमी नाही का? जात कुठली ती?
पंढरपूर.
पंढरपुरीमध्ये येते. क्रॉस वगैरे क्रॉस आहे का? ही पण तुमचीच आहे का? हिची काय सांगितली? हिची 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिचं वेत किती आहे? तिसरंच आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? 15 दिवस टायमिंग आहे. त्याची फायनल किंमत काय सांगितली तरी?
65. आपलं गाव कुठलं?
पेनूर.
कुठलं?
पेनूर, पेनूर.
पेनूर. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का आपला? हां, सांगा की.
97 66 24 30 74.
97 66 24 74 24 30 74.
24 30 74.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या दोन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे. कास वगैरे तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 70,000. ह्याची फायनल काय द्यायची?
दे 60 62ला.
60-62ला.
हां.
बरं, आणि त्यापेक्षा कमी नाही का?
हां.
वेत किती आहे हिचं?
येतं चौथं.
चौथं वेत आहे. ही गावरांमध्ये येते ना?
हा, गावरान.
बघून घ्या तुम्ही. किंमत तशी त्या मानानं लय होते गावरांमध्ये किंमत आहे म्हणल्यावर जात. हा, नाही, दुधाला चांगली आहे, बरोबर आहे.
दुधाला चांगली आहे. किती म्हणाले? किती म्हणाले? तर म्हटलं
चालतंय. फायनल काय सोडायची म्हणलं?
60 62.
60 62. ठीक, बघून घ्या तुम्ही. 60पर्यंत सोडतो म्हणलेली आहेत ही फायनल. 75,000 सांगितली का? किती वेळ येत आहे?
पहिलं.
पहिला रोय. बघून घ्या तुम्ही. 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. फायनल काय द्यायची?
फायनल काय माझ्या सांगतो.
तरी 60 50.
60.
60च्या आसपास द्यायची. बरं, गाव कुठलं आपलं?
राजीव.
हा?
राजीव.
राजेवाडी. कुठं आलो मला ती?
तिचे.
विजापूर बसलं का? बरं, ठीक आहे. एकच आणली आहे का? बघून घ्या. पहिला रूम आहे यांनी. 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. फायनल 60पर्यंत द्यायची. कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
मला मला येते येते.
हा, कुठं आहे मालक? तुम्ही आहे का?
नाही नाही.
हां, पलीकडे आहेत का मग? राहू दे, जाऊ दे, चालेल. ते तो येते हो? दुसरं वेत आहे. 60,000 रुपये किंमत सांगितलेली, बघून घ्या. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस.
8 दिवस टायमिंग. तरी पहिल्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
6.5 लिटर.
4.5 लिटर म्हणजे एका टाईम 3.5 एका टायमाचं का?
3.
बरं, एकच आणली का म्हैस? गाव कुठलं आपलं?
मिरज.
मिरज. तरी द्यायची फायनल काय सांगितली?
55.
55. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा की.
94 21.
94 21.
20 23 01.
हां,
20 23 01.
20 23 01.
01.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. दुसरं वेत आहे हिचं, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. का किती येत आहे?
दुसरं.
दुसरं वेत आहे. खाली तिथंच आहे का?
नाही नाही.
नाही काय? सध्या का आपण आहे का ही? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला काय?
बरोबर आहे.
आठवडाभर का? बरं, हिची फायनल काय सांगितली द्यायची?
फायनल चांगली 55.
55पर्यंत का? ह्याच्या अगोदर पण तुमचा व्हिडिओ केला वाटतं. हां हां,
केलं.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे की, सांगितलेलं आहे तुम्हाला.
नाही नाही, ती परत एकदा सांगत असतो ना आपण. त्यावेळेस ती गेल्या रविवारचा व्हिडिओ ती झाला, आता ही दुसरा व्हिडिओ आहे ना. सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
70.
70 38 47 62 81 62.
70 38 47 62 81 62 81. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. या म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे. आणि 55 फायनल ना, 55 फायनल किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
कवळी नाव बरं आहे.
खाली काय आहे? रेडी आहे. आता दुधाला कशी चालते?
हे 12 केले.
पहिला रो आहे का? बरं, हिची फायनल काय सांगितली द्यायची? फायनल काय सांगितली द्यायची? 65 सांगितली का? 50 पर्यंत 40 पर्यंत नाही का? गाव कुठलं आपलं? एखतपूर. ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? कॉन्टॅक्ट नंबर आहे का? मोबाईल नंबर आपला?
मला येत नाही नंबर.
बरं ठीक आहे. मालकांना काय नंबर सांगायला येत नाही. या दुधाची माहिती पण सांगितलेली आहे, किंमत पण सांगितलेली आहे. खाली रेडी आहे सध्या. चीक चीक चालू आहे ना सध्या?
11 केले 7.
हां ठीक आहे, चालेल.
हिची 70,000.
70 सांगितली काय? वेत किती व्हायचं?
हिची या तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. 70 किंमत सांगितलेली आहे. बघून घ्या तुम्ही कास वगैरे. द्यायची काय सांगितली फायनल?
ते चांगली 65,000ला.
65,000, त्यापेक्षा कमी नाही का? बरं, गाव कुठलं आपलं?
गाव खर्डी, तालुका पंढरपूर.
खर्डी, बरं ठीक आहे, चालतंय. तरी फायनल त्यापेक्षा काही कमी नाही का?
हा, कमी आहे.
तरी दुधाला कशी चाललेली आहे?
सकाळपर्यंत 4 देते, संध्याकाळी 4 देते, 8 लिटर दूध.
बरं, वेत किती आहे म्हणलं?
या तिसरा आहे.
तिसरं. दुसऱ्या वेताला कशी चालली?
दुसऱ्या तर 2.5-3 चालले.
2.5-3 चाललेली आहे. बरं ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
97 66 16 28 32.
97 66 16 28 32. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ओके.